नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. हिंदू धर्मात श्री विष्णू आणि महालक्ष्मी हे स्थैर्य, समृद्धीचे प्रतीक मानले जातात. विष्णू हे विश्वाचे पालन करते आहेत आणि स्थिरता, शांती, संरक्षण देतात आणि श्री महालक्ष्मी धन, सौभाग्य, आनंद प्राप्त करून देतात. या दोघांची एकत्र पूजा ही अत्यंत फलदायी, मनोकामना पूर्ण करणारी आणि घरातील सर्व अडथळे दूर करणारी मानली जाते. कारण जिथे लक्ष्मी स्थिर असते त्या ठिकाणी विष्णू उपस्थित असतात. श्री विष्णू आधार देतात आणि श्री लक्ष्मी माता ही आशीर्वाद देते. गुरुवारी लक्ष्मी विष्णू यांची एकत्र संयुक्त पूजा का करावी, कशी करावी आणि याचे चमत्कारी फायदे आपण या व्हिडिओत बघणार आहोत. लक्ष्मी विष्णूची एकत्र पूजा केल्यास स्थिरता, भरभराट आणि संरक्षण, समृद्धी मिळते. ही पूजा मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी केली जाते. गुरुवार हा शुभ आणि समृद्धीचा काळ असतो. पूजा सुरू करण्यापूर्वी देवघर स्वच्छ करावे. आपण ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहोत ती जागा स्वच्छ करावी आणि पिवळे कपडे धारण करावीत. श्रीलक्ष्मी आणि नारायण यांचा एकत्र फोटो असेल तर ठेवा, एकत्र फोटो नसेल तर वेगवेगळा देखील ठेवू शकता. सोबतच एक पाण्याचा तांबे ठेवून त्यात केशर घालावे. केशर नसेल तर हळद थोडी घालावी आणि लक्ष्मीनारायणाला तुपाचा दिवा अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे तुपाचा दिवा लावावा. कमळ, चाफा ही फुले अर्पण करावीत. जर आपल्याकडे तशी फुलं उपलब्ध नसतील तर पिवळी किंवा लाल रंगाची कोणतीही फुले अर्पण करू शकता. धूप अगरबत्ती लावावी, अक्षता व्हाव्यात आणि नैवेद्यामध्ये फळ, दूध, खडीसाखर, पंचपक्वान्न ठेवू शकता. आता आपण संयुक्त पूजा कशी करावी हे पाहणार आहोत. सुरुवातीला पूजा सुरू करण्यापूर्वी संकल्प सोडावा आणि आपल्या मनातील इच्छा सांगावी. घरात शांती, स्थैर्य आणि समृद्धी नांदण्यासाठी प्रार्थना करावी. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः असे म्हणून प्राणप्रतिष्ठा करा. श्री विष्णू आणि नारायण यांच्या चरणाशी फुले अर्पण करा. श्रीलक्ष्मीला कमळ अत्यंत प्रिय आहे आणि नारायणाला पिवळी फुले अर्पण करा. ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र 108 वेळा जप करा. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जप 21 वेळा, 51 वेळा किंवा 108 वेळा म्हणावा. तो श्री विष्णूंचा आवडता मंत्र आहे. तसेच लक्ष्मीनारायणचा एकत्र संयुक्त मंत्र देखील म्हणू शकता. हा मंत्र आहे ओम लक्ष्मी नारायणाय नमः हा मंत्र जप करा. हा खूपच शक्तिशाली आहे. श्री सूक्त म्हणा, आरती करा. श्री महालक्ष्मी आणि श्री विष्णू यांची एकत्र आरती करा आणि नैवेद्य अर्पण करा. यामध्ये दूध, फळे काहीही चालते. शेवटी प्रार्थना करा आणि मनात म्हणा, पूर्ण भक्तिभावाने केलेले हे पूजन स्वीकारावे. संयुक्त केलेली पूजा कोणतीही मनोकामना पूर्ण करते. ज्यांच्या घरी पैसे येतात पण टिकत नाहीत त्यांच्यासाठी ही पूजा सर्वोत्तम उपाय आहे. दाम्पत्य जीवनासाठी समस्या दूर करण्यासाठी शुभ आहे. घरातील आर्थिक समस्या दूर होतात. नोकरी व्यवसायात स्थिरता मिळते. धनलाभाचे योग तयार होतात. तसेच घरात नकारात्मकता असेल तर ती देखील दूर होते. दाम्पत्यामध्ये प्रेम वाढते. जीवनात स्थैर्य निर्माण होते. श्री लक्ष्मी नारायण संयुक्त पूजा ही फक्त पूजा नसून ती एक ऊर्जा आहे, समृद्धीची चावी आणि स्थैर्याचा आधार आहे आणि ही पूजा जीवनातील अडथळे दूर करण्याचा एक मार्ग आहे. तुम्हाला जर ह्याची पूर्ण माहिती वाचायची असेल तर ती माझ्या ब्लॉगमध्ये पूर्ण माहिती पाहायला मिळेल आणि ब्लॉगची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Nity Bhakti या चॅनलला सबस्क्राईब करा.